नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे नारळाच्या दुधापासून पौष्टिक अशी भाजी. तर मैत्रिणींनो, हे नारळाचं दूध आहे आणि यापासून मी पौष्टिक अशी भाजी किंवा एक रेसिपी बनवणार आहे. ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हे 2 ते 3 वांगे मी बारीक कट करून पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. त्यानंतर ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये वाटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, 2 गाजर बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, हिरव्या हरभऱ्याचे सोले अर्धी वाटी घेतलेले आहेत, पापडी वाल घेतला बारीक तुकडे करून 1 वाटी आणि डिंगऱ्या घेतल्यात म्हणजे मुळ्याच्या शेंगा घेतल्यात आणि फ्लावर घेतलेला आहे 1 वाटी बारीक कट करून. ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. ह्या भाज्या बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कुठली रेसिपी बनवणार आहे. एक कांदा घेतला आहे बारीक कट करून आणि हे नारळाचं दूध घेतलेलं आहे. एका नारळाचं दूध आहे हे. आणि हे कसं बनवायचं याचा व्हिडिओ याआधी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्कीच जाऊन बघा. तर आता आज आपण संक्रांत स्पेशल भोगी स्पेशल भाजी बनवत आहोत. त्यासाठी 1 चमचा इथे तीळ घेतलेले आहेत, 7-8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे आणि ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. आता भाजी बनवण्यासाठी प्रथम तर आपल्याला गॅस पेटवायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अर्धासा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धासा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालून झालं की जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची म्हणजे भाजीला फोडणी छान बसते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरलेला. आता मैत्रिणींनो, कांदा व्यवस्थित परतण्यासाठी मी नेहमी सांगत असते की चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जातो, त्यातलं मॉइश्चर लवकर कमी होतं आणि कांदा झटपट परतला जातो. तर कांदा इथे आता आपला परतून झालेला आहे. त्यानंतर जो बारीक ठेचलेला लसूण आहे किंवा लसणाची जी पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे आपल्याला. तर 1 चमचा इथे मी लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. लसूणही एखाद मिनिटभर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत, म्हणजे कांद्याबरोबर तीळही व्यवस्थित परतले जातात किंवा भाजले जातात. आता कांदा आणि तीळ व्यवस्थित परतून झाले, त्यानंतर मसाले घालून घ्यायचे. तर प्रथम अर्धासा चमचा हळद इथे मी घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे लाल तिखट घातले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर गोडा मसाला इथे मी घातलेला आहे 1 चमचा. गोडा मसाला हा मी घरीच बनवते, याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, व्हिडिओ चॅनलवरती आहे, जरूर बघा. आता हे सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. फ्लावर, वाटाणा, पापडी वाल, मुळ्याच्या शेंगा, हरभऱ्याचे सोले आणि गाजर हे सर्व घालायचे. वाटाणे पण असणार आहेत त्याच्यामध्ये. तर हे सर्व आपल्याला आता इथे घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला भाज्यांना लागेल. या पद्धतीने मिक्स करायचे. त्यानंतर आता वांगी राहिले आपली घालून घ्यायची, तर वांगी घालून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, मी ही जी वांगी आहेत ही पाण्यामध्ये घालून ठेवलेली होती, म्हणजे ती काळी पडत नाही. तर त्यासाठी वांगेची भाजी जर करायची असेल तर वांगे चिरतानाच पाणी त्याच्यामध्ये घालून ठेवायचं आहे, म्हणजे वांगी काळी पडत नाही. तर वांगी घालून झाल्यानंतर एखाद मिनिटभर याला मस्त मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले की चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट मस्त वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे भाज्या व्यवस्थित अशा वाफवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून इथे बघा आपलं झालेलं आहे. आणि मैत्रिणींनो, यानंतर यामध्ये आपल्याला नारळाचं दूध घालून घ्यायचं आहे. तर एका नारळाचं दूध हे मी इथे बनवलेलं आहे. सर्वचे सर्व दूध आपल्याला घालून घ्यायचं आहे. दूध कसं बनवायचं आहे हे नक्कीच तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नारळाचं दूध घालून झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिट मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि आपल्याला या पद्धतीने शिजवायचं आहे की नारळाचं दूध पूर्ण भाजीमध्ये ऑब्झर्व झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. किंवा तुम्हाला रस्सा हवा असेल तर थोडंसं नारळाचं दूध राहील इतपत शिजवा. आता भाजी शिजून झालेली आहे आपली. त्यानंतर याच्यामध्ये मी आता दाण्याचं कूट घालून घेते. तर 2 चमचे इथे मी दाण्याचं कूट घालून घेते. त्याऐवजी तुम्ही तिळाचं कूट घातलं तरीही चालेल. त्यानंतर बघा इथे नारळाचा चव घालून घेते मी, जे की मी दूध बनवलं आहे नारळाचं, तो उरलेला चव आहे तो 1 चमचा इथे मी घालून घेत आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर 2 चमचे दाण्याचं कूट आणि 2 चमचे तिळाचं कूट घ्यायचं आहे. पाणी घालून त्याचं छानसं बॅटर बनवायचं आहे आणि ते यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे रस्सा भाजीही छान होते. आता भाजी आपली मिक्स करून झालेली आहे बघा व्यवस्थित अशी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला समजलंच असेल ही भोगी स्पेशल मिक्स भाजी इथे मी बनवलेली आहे. आणि ही भाजी कशी झाली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने छान छान रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही संक्रांत स्पेशल जी भोगीची भाजी आहे ही चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.